प्रथमतः सर्वांना नमस्कार. आज अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, पाचवी आणि आठवीच्या दृष्टीने महत्त्वाचा दिवस, कारण आज पाचवी आणि आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा पार पडली. सर्वांनी उत्तम प्रकारे दोन्ही पेपर दिले असतील अशी मला खात्री आहे. चला तर आज आपण पाहूयात पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी माध्यम मराठीचा तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी विषयाचा पेपर. याची वेळ होती दुपारी दोन ते साडेतीन. आज आपण पाहूयात इंग्रजी विषयाचे पहिले पंचवीस प्रश्न व त्यांची स्पष्टीकरणासहित उत्तरे. माझ्याकडे जो संच कोड आहे तो डी संच कोड आहे. तर चला सोडवूयात आपण संच कोड डीची उत्तरे. संच कोड डीची उत्तरे. तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी या विषयाचा जो पेपर आहे पंच्याहत्तर प्रश्नांचा, त्याच्यामध्ये सेक्शन एक इंग्रजी विषय हा चालू होतो. त्यातले आपण पहिले पंचवीस प्रश्न पाहणार पाहणार आहोत इंग्रजी विषयाचे. पहिला प्रश्न आहे, How will Salim greet Vandana on her birthday? याचा अर्थ सलीम हा वंदनाला तिच्या वाढदिवसाशी कसे ग्रीट करेल? तर ऑप्शन आहेत happy birthday, congratulations, best of luck, rest in peace. तर याचं उत्तर आहे happy birthday. Solve the riddle. I can help you to heat and cook different types of food. Who am I? याचा अर्थ आहे मी तुम्हाला उष्णता देण्यात मदत करतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे अन्नपदार्थ शिजवण्यासाठी मदत करतो. हू एम आय म्हणजे मी कोण आहे. ऑप्शन आहेत मायक्रोवेव्ह, ब्लेंडर, रेफ्रिजरेटर, चिमणी. तर याचं उत्तर आहे मायक्रोवेव्ह. त्यानंतर question number three, arrange the numbers to make meaningful. खाली दिलेले शब्द जे आहेत ते आपणाला व्यवस्थित जुळवून एक अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. तर याचं उत्तर पर्यायाकडून आपल्याला गेलं पाहिजे. पहिला पर्याय जो आहे त्याच्या क्रमाने जर अक्षरं घेतलीत तर वेगळा शब्द तयार होतोय.
दुसरा पर्याय जो आहे त्याच्याप्रमाणे जर अक्षर घेतली आपण तर डायनोसोर हा शब्द तयार होतोय. तर डायनोसोर हा योग्य पर्याय आहे. त्याचं स्पेलिंग आहे बघा D I N O S A U R असं स्पेलिंग तयार होत आहे. त्यामुळं क्वेश्चन नंबर तीनचं उत्तर जे आहे पर्याय क्रमांक दोन. चला आता आपण क्वेश्चन नंबर चार बघूयात. सर्वप्रथम आपल्याला बघा या ठिकाणी एक घड्याळ दिलेला आहे, क्लॉक दिलेला आहे. त्या घड्याळामध्ये पावणे पाच वाजलेले आहेत. आता आपण पर्याय पाहूयात. पर्याय जे आहेत क्वार्टर टू फाईव्ह याचा अर्थ पावणे पाच, त्यानंतर थ्री क्वार्टर्स पास्ट फोर. आता क्वार्टर याचा अर्थ पंधरा मिनिटे आणि इथं म्हटलेलं आहे थ्री क्वार्टर्स. थ्री क्वार्टर याचा अर्थ बघा तीन क्वार्टर म्हणजे पंचेचाळीस मिनटं, पास्ट फोर चार वाजून चार वाजून पंचेचाळीस मिनटं म्हणजे बरोबर पावणे पाचच वाजलेले आहेत. दुसरा पर्याय two quarters past five. Two quarters याचा अर्थ वन क्वार्टर म्हणजे पंधरा मिनटं, टू क्वार्टर याचा अर्थ तीस मिनटं आणि पास्ट फाईव्ह म्हणजे पाच वाजून तीस मिनटं, म्हणजे साडेपाच वाजलेले नाहीत या घड्याळामध्ये. तर आपल्याला या ठिकाणी जो ऑप्शन निवडायचा आहे चूज the incorrect option, तो आपल्याला इथं दिसलेला आहे option number three, two quarters past five. आणि लास्ट ऑप्शन जो होता forty five minutes past four म्हणजे त्याचा अर्थ आहे पावणे पाच, ह्या सुद्धा बरोबर आहे. Question number five, choose the proper punctuation mark in the end of the sentence. That's an excellent idea. Option आहे क्वेश्चन मार्क आहे, कॉमा आहे, फुल स्टॉप आहे आणि एक्सक्लेमेशन मार्क आहे. तर that's an excellent idea हे एक उद्गार निघतात तोंडामधून आणि त्यामुळं याचं उत्तर येईल ऑप्शन नंबर फोर. चला पुढचा प्रश्न बघूया. Select the correct option. We should cut our hair. Option number आहे हार्डली, रेग्युलरली, टेरिबली आणि रिसेंटली. तर याचं आन्सर आहे regularly. We should cut our hair regularly. आपण आपली आपण आपले केस नियमितपणे कापले पाहिजेत.
नेक्स्ट क्वेश्चन आहे instruction for question number seven and question number eight. सातव्या आणि आठव्या प्रश्नासाठी आपल्याला एक जाहिरात दिलेली आहे. ती जाहिरात बघून आपल्याला प्रश्नांची उत्तर द्यायची आहेत. तर ही जाहिरात बघा आहे, fresh fruits vegetables from Daisy shop. या ठिकाणी एक मोटो दिसत आहे, health is wealth, low price, healthy, juicy, tasty. त्यानंतर fruits and vegetables fifty nine Mint Street Trichy हा एक ॲड्रेस या ठिकाणी दिसत आहे त्या शॉपचा. तर आपण पाहूयात याच्यावरचे प्रश्न. प्रश्न सातवा आहे, fill in the blank with correct option. This advertisement is based on. तर ऑप्शन आहेत fruit and fruit and meat, vegan and dairy, fruits and smoothie, vegetables and fruits. तर ह्याचं उत्तर आहे option number four, vegetables and fruits. Question number eight, select the motto for the advertisement. या जाहिरातीचा मोटो काय आहे? Health is wealth, truth is gold, green and clean earth, never stop learning. तर याचा मोटो आहे option number one, health is wealth. Next question बघूया आपण. Question number nine, choose the correct alternative for the given sentence. Hurray teachers, we want to play kho kho. तर यामध्ये कोणकोणते अक्षर कॅपिटल पाहिजेत असा हा प्रश्न आहे. तर कोणत्याही वाक्याची सुरुवात नेहमी कॅपिटलनं होत असते, याचा अर्थ एच हा कॅपिटल हवा आहे. आणि दुसरं वाक्य या ठिकाणी स्टार्ट झालेलं आहे टीचर यानं, तर टी मधला टी पण कॅपिटल हा पाहिजे. तर क्वेश्चन नंबर नाईनचं जे आन्सर आहे capital H for hurray and capital T for teacher, option number four. Next next question बघूयात. क्वेश्चन नंबर दहा, choose the correct pair from the given alternatives. योग्य पर्याय निवडायचा आहे.
पहिला ऑप्शन आहे अ फ्लॉक ऑफ बीज, दुसरा ऑप्शन आहे ए फ्लॉक ऑफ गीज, तिसरा ऑप्शन आहे बंडल ऑफ चिल्ड्रन, चौथा ऑप्शन आहे स्वार्म ऑफ डॉग्स. तर पहिला जो ऑप्शन आहे बघा, ए फ्लॉक ऑफ बीज असं नसतं, तर अ स्वार्म ऑफ बीज असतं. त्यानंतर दुसरा पर्याय जो आहे ए फ्लॉक ऑफ गीज, हा पर्याय योग्य आहे. ए बंडल ऑफ चिल्ड्रन नसतं, तर ए ग्रुप ऑफ चिल्ड्रन अशा पद्धतीनं पाहिजे. आणि ए स्वार्म ऑफ डॉग्स असं नसतं, तर अ पॅक ऑफ डॉग्स असं पाहिजे. तर याच्यातला करेक्ट जो ऑप्शन आहे ऑप्शन नंबर दोन. Next question next question question number eleven. Pick out the missing colour of a rainbow. इंद्रधनुष्यातील आपल्याला रंग लिहायचे आहेत. या ठिकाणी क्रमाने रंग दिलेले आहेत, red, orange, yellow, green, blue. आणि त्याच्यानंतर पुढचा रंग येतो तो इंडिगो अँड व्हायलेट. तर याचं योग्य उत्तर आहे इंडिगो. पुढचा प्रश्न, बारावा प्रश्न. बारावा प्रश्न बघूयात. Choose the correct contracted form of the underlined words in the given sentence. I am not interest interested. I am not interested हे एक वाक्य आहे ते आणि अंडरलाईन केलेलं आहे एम not. M नॉटचं कॉन्ट्रॅक्टेड form, short form ते A I N apostrophe T हा येतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. Next question, question number thirteen. Fill in the blank. France is dash dash European country. Option आहेत an, the, a, no article. Is an France is dash dash European country. तर या ठिकाणी आपल्याला आर्टिकलचा वापर करायचा आहे, योग्य आर्टिकलचा वापर करायचा आहे. तर हा जो युरोपियन शब्द आहे त्याचं प्रोनाऊन्सिएशन जे येतं युरोपियन असं होतं, म्हणजे या ठिकाणी व्हॉवेल्सचा उच्चार होत नाही, स्वराचा उच्चार होत नाही. त्यामुळं याचं उत्तर आहे option number three, France is a European country. सुरुवात जरी स्वरानं झाली असेल परंतु उच्चार मात्र स्वरानं होत नाही, म्हणून याचं उत्तर आपल्याला ए लिहावं लागेल. चला पुढचा प्रश्न पाहूयात.
Question number fourteen, observe the diagram carefully and find the answer from the alternatives. आपल्याला डायग्रॅमचं व्यवस्थित बारकाईने निरीक्षण करायचं आहे आणि ज्या दिशेने बाण दाखवलेला आहे त्या दिशेने आपण ह्या डायग्रॅममध्ये फोल्ड म्हणजे गडी घालणार आहोत. फोल्ड याचा अर्थ गडी घालणे. Fold the paper in the dash dash direction. या ठिकाणी कोणत्या डायरेक्शनला गडी घातलेली आहे ते बघायचं आहे. पहिला प्र पर्याय आहे साऊथ. साऊथ म्हणजे दक्षिण. दक्षिण म्हणजे खालची बाजू येते, तर खालच्या बाजूला आपण गडी घालत नाही आहेत, म्हणजे हा पर्याय नाही. अपवर्ड म्हणजे वरच्या दिशेला, परंतु आपण अजून पुढचे पर्याय बघूयात. साऊथ वेस्ट. साऊथ वेस्ट म्हणजे या ठिकाणी डावीकडचा कोपरा, तर बाण ज्या दिशेने आहे त्यामुळे ते उत्तर येत नाही. डाऊनवर्ड म्हणजे खालच्या दिशेने येत नाही, तर याचं उत्तर ऑप्शन नंबर दोन येईल, अपवर्ड डायरेक्शन म्हणजे वरच्या बाजूला गडी घाल घालणार आहोत. पुढचा प्रश्न, Question number fifteen, which of the following is a permission? हा प्रश्न परमिशनच्या संदर्भात आहे. You are welcome, option number one. Option number दोन आहे I drink water. Option number तीन आहे please come in. Option number four आहे don't make noise. तर याचं उत्तर येईल option number four, don't make noise. तर हा don't make noise म्हणजे गोंधळ करू नका, म्हणजे एक परमिशनच देण्याच्या संदर्भातला प्रश्न आहे. म्हणजे याचं उत्तर येते ऑप्शन नंबर फोर. चला, नेक्स्ट प्रश्न आहे बघा सोळा ते अठरा, त्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. Instruction for question number sixteen to question number eighteen. Read the passage carefully and answer the following questions. खालील उतारा काळजीपूर्वक वाचा आणि त्या खालील प्रश्नांची उत्तरे द्या. उतारा वाचूयात आपण. A dictionary is a must for a student. You can begin with simple, attractive dictionaries and then learn to use the more difficult ones later. So the next time you come across a difficult word, don't fret, just look it up in a dictionary. तर आता याच्या याच्यावरचे प्रश्न बघूयात आपण. Question number sixteen, what is a must for a student? विद्यार्थ्याकडे काय असलंच पाहिजे? तर याचं उत्तर आहे डिक्शनरी. हा पॅसेज डिक्शनरीवर आधारित आहे, त्यामुळे डिक्शनरी असणं त्यांच्याकडे गरजेचंच आहे. Question number seventeen, find the opposite word easy. Easy म्हणजे सोपे, याचा अपोजिट वर्ड आपल्याला हवा आहे.
ऑप्शन नंबर वीक, वीक म्हणजे हडकुळा येतो, जस्ट म्हणजे लगेच, डिफिकल्ट म्हणजे अवघड, अक्रॉस म्हणजे, तर आपल्याला याचं उत्तर आहे डिफिकल्ट म्हणजे अवघड. Next question, question number eighteen. Fill in the blank with correct alternative. Ones can begin with dash dash and dash dash dictionaries. आपण जर व्यवस्थित पॅसेज वाचला तर त्याच्यामध्ये सिम्पल अँड ॲट्रॅक्टिव्ह हे दोन शब्द आलेले आहेत, म्हणजे याचं उत्तर आहे सिम्पल अँड ॲट्रॅक्टिव्ह डिक्शनरीज. चला पुढचा प्रश्न पाहूयात. Question number nineteen, match the correct instructions from the given alternatives. या ठिकाणी आपल्याला दोन सर्कल दिलेले आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला जोड्या लावायचे झाले तर आपण टर्न लेफ्ट म्हणजे डावीकडे वळा, एला बी असे मॅच होईल. त्यानंतर क्लाइंब याला जोडी लावताना बघा दोन शब्द राहिलेले आहेत, अप आणि डाऊन. क्लाइंब म्हणजे चढणे, खाली आपण कधी चढणार नाहीत, नेहमी वरती झाडावरती चढायचं म्हटलं तर दोनला दोनला ए येईल आणि राहिलेला आहे गो डाऊन, खाली जा. म्हणजे हा जो पर्याय दिसतो एकला बी, तर एकला बी या पर्यायामध्ये इथं पहिल्याला नाही, दोनला नाही, चौथ्याला नाही, म्हणजे याचं ऑप्शन जे आहे ऑप्शन नंबर तीन याचं उत्तर येईल. अठराचं सॉरी एकोणीसशाचं उत्तर येईल ऑप्शन नंबर तीन. पुढचा प्रश्न आहे विसावा, question number twenty, fill in the blanks. Joseph has a brand dash bicycle. इथं पहिला ऑप्शन जो आहे K N E W new म्हणजे माहीत होता. सेकंड ऑप्शन आहे न्यू म्हणजे नवीन, नाव म्हणजे आत्ता आणि नो म्हणजे नाही. तर याचं उत्तर येईल जोसेफकडे नवीन ब्रँड अशी सायकल होती. ऑप्शन नंबर दोन याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न बघूयात. Question number twenty one, select the rhyming word for the correct action word for the given table. या ठिकाणी हा शब्द महत्त्वाचा आहे, ॲक्शन वर्ड. हा जो टेबल दिलेला आहे या टेबलमध्ये आपल्याला सर्वप्रथम ॲक्शन वर्ड शोधला पाहिजे. तर पहिला शब्द आहे dig, beep, tar and fin. तर याच्यामध्ये डिग हा ॲक्शन वर्ड आहे, म्हणजेच ते व्हर्ब आहे, क्रियापद आहे.
त्या शब्दाला आपल्याला रॅमिंग वर्ड शोधायचं आहे. डिगचा या ठिकाणी फिग हा रॅमिंग पेअर येईल, म्हणजे ऑप्शन नंबर जो आहे तीन हे उत्तर योग्य असलं पाहिजे. चला पुढचा प्रश्न, Question number twenty two, fill in the blank dash no my mobile is ringing. तर याचे ऑप्शन आहेत अलास, ओ, ब्रेव, आउच. तर ओ आपण नेहमी म्हणताना ओ नो असंच म्हणतो. तर ऑप्शन नंबर मला याचं उत्तर वाटतंय की ऑप्शन नंबर दोन, oh no my mobile is ringing. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. Question number twenty three, choose the correct ordinal number for December. December हा बारावा महिना येतो. ऑर्डिनल याचा अर्थ क्रमवाचक आणि कार्डिनल याच्यामध्ये बऱ्याच मुलांचं कन्फ्युजन होतं. फर्स्ट, सेकंड, थर्ड अशा पद्धतीचे जे जे नंबर येतात त्याला ऑर्डिनल नंबर म्हटलं जातं आणि one two three four five यांना कार्डिनल नंबर म्हणतात. तर डिसेंबर हा महिना जो आहे तो बारावा महिना असतो. मग ऑर्डिनल नंबरमध्ये त्याचं स्पेलिंग आहे T W L F T H, twelfth असं स्पेलिंग पाहिजे. तर ऑप्शन नंबर थ्री याचं उत्तर असेल. या ठिकाणी बघा ऑप्शन नंबर जो वन आहे T W L T F H असं केलेलं आहे. इथं स्पेलिंगमध्ये थोडंसं बदल केलेला आहे. ऑप्शन नंबर दोनमध्ये पण स्पेलिंग चुकलेलं आहे. तर ऑप्शन नंबर तीन जो आहे हा पर्याय बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न पाहूयात. Question number twenty four, find the shape of dice used in Ludo game from the given alternatives. तर आपणाला जो आपण लुडो खेळताना जो डायस वापरतो त्याचा आकार कसा असतो? तर सर्व बाजू समान असतात, यामुळं याचं उत्तर आपल्याला पाहायचं आहे. तर पहिल्याचं उत्तर जो आहे कुबाइड, याचा अर्थ असतो इष्टिका चिती. क्यूब म्हणजे घन, स्पियर स्पियर म्हणजे गोल, कोन म्हणजे शंकू. तर आपल्याला याचं उत्तर येतं क्यूब, म्हणजे ऑप्शन नंबर दोन. आणि लास्ट प्रश्न आहे बघा twenty five, look at the chart and find the correct option. या ठिकाणी तर लेग दिलेला आहे आणि लेगची संदर्भात आपल्याला काही पार्ट्स दिलेले आहेत. हील म्हणजे टाच, नी म्हणजे गुडघा, थाय म्हणजे मांडी. तर हे पायाचे अवयव आहेत. तर या ठिकाणी आपणाला ऑप्शन शोधायचा आहे. तर फिस्ट म्हणजे मूठ येते, स्टमक म्हणजे पोट येतं, जॉ म्हणजे जबडा येतो आणि टोज म्हणजे पायाचे बोट येतात. तर ह्याचं उत्तर जे योग्य असेल ते म्हणजे ऑप्शन नंबर फोर. अशा पद्धतीनं बऱ्याच विद्यार्थ्यांनी ही प्रश्नपत्रिका सोडवलेली असेल, इंग्रजीचे चांगले प्रश्न लिहिलेले असतील आणि त्यांना चांगले मार्क पडतील अशी अपेक्षा करतो आणि मी इथे थांबतो. धन्यवाद.
आपण पाहिली संभाव्य उत्तरे. त्यानंतर परीक्षा परिषदेकडून उत्तरसूची आल्यावरही आपण खात्री करावी. धन्यवाद. Thank you for watching. Please like, share and subscribe the channel Prakash Jadhav.